सर नमस्कार, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मला चॅट बॉक्समध्ये टाकाल, मग मी सेशन स्टार्ट करतो. क्लिअर? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? ठीक आहे, येस, मी स्टार्ट करतो मग आजचं सेशन. Okay Mayuri, hello. <laughs> PYQ बघा, आधीच्या पण काही लेक्चरमध्ये मी बोललेलो आहे की PYQच्या द्वारे रिव्हिजन केली पाहिजे. मी रिव्हिजन नीट शब्द वापरतो, मी रिव्हिजन म्हणतोय, कंटेंट रीडिंग नाही. ॲटलिस्ट एक कंटेंट रीडिंग हा आपला सोर्स म्हणणं. आधी आपण बोललेलो बरेच वेळा, topic, sub topics, subject wise कुठले टॉपिक्स, सब टॉपिक्स वाचायचे, त्याचे सोर्सेस काय आहे, कुठला स्टेट बोर्ड, हे सगळं आपलं झालेलं आहे. ते तुम्ही अभ्यास करताय असं आपण गृहीत धरतोय. तुम्ही अभ्यास करत असाल, नवीन असाल, पहिली रिडिंग व्हायची असेल किंवा होईल किंवा झाली असेल, काही रिपीटेड विद्यार्थी आहे ज्यांनी मागच्या वर्षी अटेम्प्ट दिला असेल, या सर्वांसाठीच आपण एकत्र बोलतोय. तर PYQ revision कशी करायची, आता काही दिवसांआधी तुम्ही ऋषिकेश जो आपला विद्यार्थी आहे PSI झालेला, त्याचं लेक्चर्स तुम्ही ऐकले असतील. त्या ऋषिकेशच्या वारंवार बोलण्यातनं पण आलंय बघा की PYQ पाठ करा, कारण आयोग फारसा PYQचा प्रचंड उपयोग होतो, आयोग रिपीटेड करतं हे आहे. आता रिपीटेड करतं म्हणजे PYQची संख्या पण बरीच आहे. 2013 पासून आपल्याला करायची आहे 2024 पर्यंत. 2013 ते 17 दरवर्षी 3 एक्झाम व्हायचे मिनिमम, प्री 3, मेन्स 3, मग 3 वेळा भूगोल, 3 वेळा आपण GS बद्दल बोलतोय. सो PYQला युटिलाइज कसं केलं पाहिजे त्याच्या पण बोलण्यातनं बघा की मी इंटरव्ह्यू त्याचा घेतला, त्यात पण तो म्हटला की तुम्ही PYQचं जर रेडीमेड पुस्तक आणलं ते वर्गीकरण झालं. मी आधीपासून सांगत होतो that is the classification, ते वर्गीकरण दिलं आहे. इतिहासामध्ये 1857च्या टॉपिकचे प्रश्न, इतिहासामध्ये काँग्रेसचे प्रश्न, गांधी प्रश्न, क्रांतिकारी चळवळीचे प्रश्न, पण ते विश्लेषण अभ्यास करताना फारसं उपयोगात येत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. ते तुम्हाला कधी टॉपिक वाईज तुम्हाला अभ्यास करायचा आहे त्यासाठी ते आहे. पण आता तुमची एक रिडिंग झाली आहे किंवा 2 रिडिंग झालेले आहात, त्याच्यानंतर माझं कायम म्हणणं असतं तुम्ही जे रिवाईज करताय रिवाईज ते PYQ द्वारे केलं पाहिजे. आणि ते PYQ द्वारे मेथड काय रिव्हिजनची ती आपण समजून घेऊ. मी मागच्या लेक्चरलाही बोललो होतो, तुम्ही कमेंट्समध्ये पण टाकलं होतं की हे लेक्चर घ्या, त्या विषयाचं आजचं लेक्चर आहे आपलं PYQ द्वारे रिव्हिजन कशी आहे ती आपण जस्ट बघून घेऊ. मी जस्ट जाता सांगून ठेवतो, आपली 2025ची प्री कम मेन्स आणि 2026 किंवा तयारी करत असाल अशासाठी जी बॅच आपली सुरू आहे ही 8 महिन्याची बॅच आहे. याची ॲडमिशन ओपन आहे. तुम्हाला जर या बॅचसाठी इन्क्वायरी करायची असेल 9158479191 हा आपला त्याच्यातला कॉन्टॅक्ट नंबर आहे. ठीक आहे, मग मी आता येतो ते म्हणजे कशाकडे आता आपल्या जस्ट मिनिट, हा मेन टॉपिककडे PYQ. आता PYQ म्हणजे काय, त्याला तुम्हाला सर्वांना माहित आहे, मागील वर्षीचे प्रश्न, याला आपण PYQ म्हणतो. मागील वर्षीचे कोणाचे, आयोगाचे. आपल्याला ही जी करायची आहे, बरोबर ना, प्रश्न हे कुठून करायचे, जे काही प्रश्नपत्रिका असेल त्याला मी म्हणतो GS, पूर्व परीक्षा पहिले. आपल्याला दोन टप्पे त्याची गरज लागणार आहे, एक पूर्व परीक्षेचे प्रश्न आणि आपल्याला मुख्यचे GS याचे सुद्धा प्रश्न लागणार आहे, मुख्यचे GS याचे सुद्धा प्रश्न लागणार आहे. पण ते कसं चेक करायचं, ते कसं बघायचं हे समजणं गरजेचं आहे. ते मी थोडं एक्सप्लेन करतो. म्हणजे फार मी कायम म्हणतोय आणि सांगत आलेलो आहे, सांगतोय, जे नवीन विद्यार्थी असेल अभ्यास करणारे, तुमची पहिली रिडिंग झाली आहे, PY book blue झाले आहे, त्यातून आता नाही तसं नाही, ते ब्ल्यू केलं चुकीचं आहे, तसं ब्ल्यू करून फायदा नाही आहे. मी सांगतो तुला, मला येऊ दे, मला तू सांग, जो काही अनिलचा हा प्रश्न आहे, ओके, मी तिकडे येतो, मग तू चेक कर, मी तुला दाखवतो आपल्याला काय करायचं आहे. आपल्याला दोन रिडिंग करता आल्या पाहिजे किंवा दोन रिव्हिजन करता आल्या पाहिजे. मला PYQ ची सायकल दोन वेळा फिरली पाहिजे, त्याच्यावर गरज पडत नाही, त्यातनं आपलं होतं व्यवस्थित आणि आपल्याला मार्क मिळतात. आपण पूर्ण काळा काळा करून टाकलं, ब्ल्यू ब्ल्यू करून टाकलं आणि ते 10 वेळा वाचलं, पण मार्कांचा आउटपुट निघत नसेल तर मग ते आपले एफर्ट्स वाया जात आहे. त्या एफर्ट्स मधला आउटपुट निघत नाही, तो पण आपल्याला बघावं लागेल. त्या एफर्ट्सची मेथड काय चुकते त्यासाठी आपण बघूया, त्याच्या दृष्टीने आपण आता बोलूया. अनिल, सौरभ, बरोबर आहे, AS, Mayuri, हे लक्षात घ्या. सो आपल्याला दोन्ही प्रश्न युटिलाइज करायचे. मी काळ सांगतोय 2013 ते 2024, बरोबर आहे, दोन्ही पूर्व प्लस मुख्य, ओके, असा आपल्याला कालावधी यूज करायचा आहे. मी परत परत सांगतोय, परत परत सांगत आलेलो आहे, रिव्हिजन म्हणजे नेमके काय. आता रीडिंग आणि रिव्हिजनचा फरक समजून घ्या. रीडिंग म्हणजे आपण समोर पुस्तक आहे ते अंडरलाईन करतो, ते वाचतो, आपल्याला माहिती आहे तो टॉपिक त्यात संपूर्ण आहे, त्या टॉपिकमधला ईच अँड एव्हरी गोष्ट महत्त्वाची नाही, आयोगाचा फोकस असणारा डेटा, कंटेंट, इन्फॉर्मेशन आपल्याला काय करायची आहे, पिक करायची आहे, ती समजून घ्यायची आहे. ती झाली रीडिंग. रिव्हिजनचा अर्थ आपल्याला असणारे क्ल्यू वर्ड्स, कीवर्ड्स ते जरी दिसले तरी आपल्याला टॉपिकच्या बाकीच्या गोष्टी आठवल्या पाहिजे. आपल्याला हे लक्षात घ्या, तुम्हाला MCQ आहे, तुमच्या समोर ऑप्शन्स आहेत, तुम्हाला ॲज it is संपूर्ण डिटेल थोडी आठवायचं आहे. तुम्हाला एवढा क्ल्यू लागला पाहिजे, तुम्हाला ते क्ल्यू लागताना तुम्हाला एलिमिनेट करता आलं पाहिजे आणि पर्यायापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. विदिन अ सेकंद ते गोष्टी घडतात, तो स्पीड पाहिजे. मग आता ही जी रीडिंग आहे हा वेगळा. रीडिंग म्हणजे जे आपण पुस्तक समोर ठेवतो आणि पुस्तकातून करतो. रिव्हिजन म्हणजे रिपीट, एकदम शॉर्ट मध्ये याच्यातनं कंटेंट आपल्याला कव्हर करायचा आहे आणि तो शॉर्ट कंटेंट करण्यासाठी आपल्याला MCQ म्हणजेच PYQ ची काय गरज आहे हे लक्षात घ्यायचं आहे. कशाची गरज आहे? PYQ ची गरज आहे हे इथे लक्षात घ्या. मग आता त्याविषयी काही माहिती मी एक्सप्लेन करतो. कंटेंट रिडिंग किती दादा? दोन सांगून ठेवतोय. माझं म्हणणं असते कायम दोन रिडिंगचा विचार केला झाला पाहिजे, दोन रिडिंग केल्या पाहिजे. यातली फर्स्ट रिडिंग जी आहे तुमची, ही फर्स्ट जी आहे ही थोडी कॉम्प्रेहेन्सिव्ह पाहिजे, बरोबर आहे. ही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कॉम्प्रेहेन्सिव्ह पूर्ण होल, बरोबर आहे. सेकंड रिडिंग जी आहे तुमची, सेकंड रिडिंग ही अगेन जो भाग तुम्ही अंडरलाईन केलेला आहे, जो भाग अंडरलाईन केलेला आहे, जे साईडला तुम्ही कीवर्ड्स लिहून ठेवलेले आहे, जे क्ल्यू वर्ड्स असतील किंवा क्ल्यूज असतील त्याला फोकस करून शॉर्टमध्ये झाली पाहिजे, ही कमी वेळात झाली पाहिजे, कमी वेळात सेकंड रिडिंग. आणि याच्यानंतर चालू होतं PYQ आणि MCQ through revision. Clear का इथपर्यंत? एव्हरीबडी क्लिअर का इथपर्यंत? याच्यानंतर चालू होतं PYQ आणि MCQ through revision. There is no as such shortcut, बरोबर आहे. आणि PYQ किंवा MCQ जे तुम्ही करणार आहात आयोगाच्या प्रश्नपत्रिकेतनं, मी सांगतो त्या गठ्ठा कसा तयार केला पाहिजे ते पण मी सांगतो तुम्हाला, हे लक्षात घ्यायचं आहे. ते तुम्ही दोन केल्या सायकल तरी खूप मोठा आउटपुट निघतं आपल्या एक्झाममध्ये, ते इथे लक्षात घेऊया. क्लिअर का इथपर्यंत? पुढे चालू का? यश नाही, तो आपण क्वेश्चन पेपरचा गठ्ठा नाही केला का? तो स्पायरल खाली ठेवलाय गठ्ठा क्वेश्चन दे बरं त्यातला गठ्ठा खालचा. म्हणजे तुम्हाला काही गोष्टी दाखवतो. यस यस प्रज्योत, प्रज्योतला तर तू केलंय प्रज्योत, होप सो तू आता आलाय पुढं, आपलं काम सुरू झालंय प्रज्योत, बरोबर. या तर रिव्ह्यू घ्यायला क्लासमध्ये येईल प्रज्योत, तेव्हा मला सांगायचं, कारण तुझ्या रिडिंग ऑलरेडी झालेले आहे. तुझ्यासाठी काय मी फक्त एक माझा हे दाखवतो तुम्हाला की तुम्हाला काय गोष्टी स्पायरल करून ठेवा रिडिंग झाल्यानंतर, तरच आपण फोकस होतो, बरोबर ना. फोकस फोकस करत पुढे जातो, हे इथं लक्षात ठेवूया. फॉर एक्झाम्पल आता मी एक दाखवतो मी काय केलेलं आहे बा, आयोगाच्या प्रश्नपत्रिका आहे, जस्ट दाखवण्यासाठी करतोय. आता आयोगाचं 2014, तुम्हाला दिसत नसेल असेल जाऊ द्या, 2014ची राज्यसेवेची तुम्ही combine चा पेपर घेतला, बरोबर आहे. असा तुम्ही एक पेपर केला 13, 14, 15, त्याच्या शेवटी काय त्याची की आहे, हे सगळं मिळतं, हे झेरॉक्स मिळतं पुण्यात तर एक्झॅक्ट अवेलेबल आहे सगळं झेरॉक्सवाल्याकडे. आणि याच्या शेवटी काय केलंय बा, याच्या शेवटी जी की दिलेली आहे आयोगाची फायनल की, अशा तुम्ही पूर्व परीक्षेचा 13 ते 24 स्पायरल करून शॉर्टवाला, म्हणजे दोन पानं एका पानावर आले पाहिजे, असा तुम्ही गठ्ठा तयार करून ठेवायचा आहे प्रीचा, आणि सेम गठ्ठा तयार करायचा आहे मेन्सचा. बरोबर ना? बरोबर आहे. हे काय करायचं आहे, सेम गठ्ठा तयार करायचा आहे. हे मी कशासाठी सांगतो, तुम्ही म्हणाल नाही सर रेडीमेड घेतो, जसं आता मला कोणतरी अनिलने टाकलं, सर ते PYQचं पुस्तक आणलं असेल तुम्ही, ते वाईट नाही आहे, मी अजिबात वाईट नाही, चांगलं पुस्तक आहे. तुम्ही आणलं असेल तो ठोकळा आणला असेल, त्याच्यात उत्तर दिले खाली, त्यातलं स्पष्टीकरणावर माझा थोडासा आक्षेप असतो, ते स्पष्टीकरण फार सखोल नसतं. इव्हन आपल्या क्लासचं पण आहे, पण क्लासचाही जो आहे तो मला तिथं दिसतं का स्पष्टीकरण फार सखोल नाही येत त्याच्यात, कारण की स्पष्टीकरण जे गोष्टी तुम्हाला 70-80% माहीत आहे तेच त्या पुस्तकाच्या स्पष्टीकरणात त्याचा उपयोग नाही होत फारसा. आलं का लक्षात? म्हणून थोडंसं आता या स्टेजला दोन रिडिंग झाल्यावर तुम्ही या वेनी हे दोन सेट घ्यायचे, एक पूर्वचा सेट स्पायरल करायचा झेरॉक्स काढून 14 किंवा 13 ते 23, 13 ते 24, तुम्ही ठरवा ना तुमचा विषय कुठला आहे. फॉर एक्झाम्पल आता मी तुम्हाला एक्झाम्पल्स दाखवतो पुढे, त्याच्यासाठी तुमची जे रिडिंग आहे बरोबर, आयोगाचे पेपर काय करतोय आपण आता रिव्हिजन करतोय, तुमचं ऑलरेडी काय झालेलं आहे अभ्यास हे झालेला आहे, हे लक्षात घेऊया. मग याच्यातनं मी तुम्हाला क्लिअर काय पाहिजे, थोडंसं एक करायचं अनालिसिस करून ठेवायचं, वन लाईनर क्वेश्चन्स, संकल्पनात्मक क्वेश्चन्स, बरोबर, विधानात्मक, अंडरस्टँडिंग बेस्ड, लॉजिक बेस्ड, माहितीवर आधारित मी तुम्हाला समोर सांगेल समजून, ज्याला मी 1 our strategy म्हणतो, त्या 1 our स्ट्रॅटजीच्या वेळेस मी सांगेल प्रॅक्टिस कशी करायची. ते लेक्चर्स आता घेऊन उपयोगात नाही, तेव्हा तुमच्या टेस्ट चालू होतील, तुम्ही टेस्ट सोडवाल तेव्हा ती अप्लाय करायची आहे की एका तासात पेपर हाताळायचा कसा, गणितामधले किती गणित हे बुद्धिमत्ता आपल्यातली 20 पैकी नक्की किती अटेम्प्ट केले तर आपल्याला 12-13 मार्क पडतील, ते आपले कसे, ते मी सगळं बोलेल. पण हे मी आत्ता बोलत नाही, हा मी एक पॉईंट ऍड केला, पण मी पुढच्या वेळेस बोलेल. मी आता जातो तुमच्या क्वेश्चन्सकडे. आता याला एक्सप्लेन करू थोडंसं, याला मी एक्सप्लेन करतो, बरोबर आहे. आता हा जर प्रश्न आहे बघा, मी काय सांगतो तुम्हाला, भूगोल, चला सर भूगोल झाला वाचून, किंवा maharashtra भूगोल झाला, आता भूगोलाची रिव्हिजन करायची, रिव्हिजन कशातनं करायची आहे, 13 ते 24 maharashtra भूगोलावर आलेले प्रश्न ते मी रिवाईज करायला घेतले, कारण की माझा maharashtra भूगोल 2 वेळा वाचून झालेला आहे. फॉर एक्झाम्पल, मग आता तुम्ही घेतला प्रश्न, खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहे. आता तुम्ही पहिले विधानं वाचले, maharashtra तील भीमा नदीचे स्वतंत्र खोरे आहे, पैनगंगा नदी अजिंठा रांगेत उगम पावते, मांजरा नदी कृष्णेची उपनदी आहे, बरोबर आहे, आणि सिंदफणा नदी गोदावरीची उत्तरेकडील उपनदी आहे. मग तुम्हाला लक्षात आलं की हे दोन स्टेटमेंट काय चूक आहे, आणि याचं उत्तर काय आहे तुमचं अ आणि ब, हे झालं तुमचं अँसर, भीमा नदीचे स्वतंत्र खोरे आहे का आहे. आता हा तुम्हाला एकदम कळलं, येस this is answer.
मग याच्यावर थांबून चालणार नाही. आता तुम्ही रिव्हिजन करताना स्टार्ट करायला पाहिजे. भीमा नदी, भीमा नदीचा उगम, तुमची रिव्हिजन इथं स्टार्ट झाली पाहिजे. भीमा, भीमाशंकर, maharashtra तली लांबी तिची असणार 400 काय असणार तुमची 55 का 495. maharashtra तली लांबी किती आहे तर तेवढी माहित पाहिजे तुम्हाला, 451 असेल. त्याच्यानंतर तिला इकडनं मिळणारी सीना नदी, सीनाला मिळणारी भोगवती, तिला इकडनं मिळणारी महत्वाची भीमाची, बरोबर ना, नदी कुठली या साईडने येणार तिला नीरा नदी असेल. मग वरच्या येणारी घोड नदी, तिला मिळणारी मीना नदी, त्या सगळ्या नद्या रिवाईज करायच्या. भीमा नदीवरचं धरण उजनी, नंतर दौंड पासचं असणारं धरण, नंतर इंदापूर पासून असं असणारं धरण. भीमा नदी किती जिल्ह्यांची सीमा तयार करते? पुणे नगर, पुणे सोलापूर, हे तुम्हाला करायचं आहे. म्हणजे जो डेटा भीमाचा आहे तो रिवाईज करायचा आहे. तुमच्या समोर सध्या फक्त प्रश्न आहे, त्या प्रश्नात जो डेटा तुमच्या डोक्यात तो रिवाईज करायचा आहे. आणि दोन गोष्टी लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल, आता हे मी जे बोललो हे मला रिवाईज झालं, पण असा पॉईंट असेल ना जो भीमा नदीचा मला रिवाईज झाला नाही, किंवा फॉर एक्झाम्पल मी कन्फ्युज झालो, 455 आहे की 451 आहे की 495 लांबी आहे, बरोबर आहे, पण मी कन्फ्युज आहे. मी तिथे माझा पुस्तक, माझ्या नोट्स, माझ्या सोर्स मी ओपन करणार, भीमा नदीमध्ये जाणार आणि चेक करणार भीमाची लांबी, अच्छा, मग ती मी लाल पेनाने लिहून ठेवणार, कारण की ही मला परफेक्ट रिकॉल झालेली नाही, ही मला परफेक्ट रिकॉल झालेली नाही. मग मी येणार पैनगंगा, पैनगंगा नदीचा उगम कुठे आहे? बुलढाणा रांग, अजिंठा डोंगर, इकडनं येते, ती कोणाची सीमा तयार करते? पैनगंगा म्हणजे वर्धेची उपनदी, वरून वर्धा मिळते, कुठे येऊन मिळते? पैनगंगाला मिळणाऱ्या नद्या कयाधू असेल, विदर्भ असेल, खुनी असेल, ती कुठल्या जिल्ह्याची सीमा करते? तेलंगणा maharashtra सीमा तयार करते. एक मांजरा नदी आता कोणाची उपनदी आहे? तर मांजरा गोदावरीची, मांजरा पाटोदा पठारावरून उगम पावते, खालून सिंदफणा, सिंदफणा गोदावरीची. हे रिवाईज करायचं आहे. जिथं जो पॉइंट आठवतो तो नाही लिहायचा, जो पॉइंट विसरलेला आहात नोट्स ओपन करा, लाल पेन डिसाईड करा. म्हणजे लाल पेन काय दाखवणार आहे मला? मी विसरलेली गोष्ट आहे, माझ्या डोक्यात आली नाही, मी रिकॉल झाली नाही, ती लिहा. ही प्रोसेस वेळ खाते, वेळ घेते, पण एकदा तुम्ही पेपर असा भरला, हा जो तुम्ही स्पायरल कराल, पुढच्या वेळेस फक्त जे लाल आहे त्याची रिव्हिजन करायची, सोडून द्या, तुम्ही परीक्षेसाठी मोकळे. तुम्हाला 100%, 101% ही गोष्ट, या फॅक्ट्स ज्या तुम्ही विसरलेल्या होतात त्या आठवणार, आठवणार, आठवणार. This is the PYQ through revision. समजला का माझा पॉइंट? एव्हरीबडी समजला का माझा पॉइंट?
क्लिअर होतंय का? मी अजून एक एक्झाम्पल सांगतो, अजून एक एक्झाम्पल घेऊन सांगतो. तुम्ही भारताचा भूगोल रीड करून झाला, भारताचा भूगोल तुमचा रीड करून झालेला आहे. तुम्ही आता भारताच्या भूगोलाचे प्रश्न काय करताय, कारण की तिसरं काय करताय तुम्ही रिव्हिजन करणार आहात. तुम्हाला कंटेंट वाचायचं आणि रिवाइज करायचं. MCQ through revise करण्याचा तर best method is MCQ through revise करणे, बरोबर आहे? यस. मग आता कोणत्या दोन नद्या प्रश्न पंजाब हिमालय म्हणतात, पहिले तुम्ही आन्सर शोधायचं. ठीक आहे, पंजाब हिमालय म्हटल्यानंतर आम्हाला माहित आहे सिंधू सतलज, त्यालाच पंजाब म्हणतात, त्यालाच काश्मीर हिमालय म्हणतात. मग मला पटापट चार नद्या आठवावं लागेल, बरोबर ना? या चार नद्या कुठल्या आहे? काश्मीर हिमालय, नंतर तुमची असणारी कुठली सतलज आणि कालीगंगा, त्याला कुमाऊ हिमालय कालीगंगा, आणि तिस्ता नेपाळ हिमालय तिस्ता, आणि ब्रह्मपुत्रा पूर्व हिमालय. हे मी आठवलं, बरोबर आहे. मग चिनाब यमुना याचा काही संबंध आहे, काली तिस्ता हे बरोबर व्हॅलिड आहे, याचं नाव लिहिणार मी. काली आणि तिस्ताच्या मध्ये असणारा तुमचा नेपाळ हिमालय, हे दोन काही वेगळे. मग आता बघायचं काय, ट्राय किती तुम्ही आठवू शकता. हिमालयन नद्या सिंधू, सतलज, चिनाब. मग सिंधूच्या तुम्ही हा तर पंचदोआब तर आठवून बघा, सिंधू गेली, मग तुमची झेलम असेल, मग चिनाब असेल, मग रावी असेल, बियास असेल, सतलज असेल, रावी असेल, बरोबर आहे, सतलज असेल खाली. मग याचा क्रम, त्याच्या लांबी त्या कुठून जातात आठवण्याचा प्रयत्न करायचा. जे आठवत नाही कन्सर्ननी ते इथं लिहायचं. मी तुम्हाला माझे काही एक्झाम्पल्स, त्या एक्झाम मी काही विश्लेषण करून ठेवले होते, दाखवतो ते दिसणार नाही फारसं, पण मी जस्ट वाचून दाखवतो, एकदम सिंपल आहे. खालील विधाने वाचा. उष्णकटिबंधीय सदाहरित वने सह्याद्रीच्या पश्चिमेकडे उतारावर आढळतात. उष्णकटिबंधीय सदाहरित, उष्णकटिबंधीय सदाहरित वनाची वृक्षांची पाने रुंद असतात. पळस, शिसम, खैर हे उष्णकटिबंधीय सदाहरित वनात आढळतात. फक्त विधान अ बरोबर आहे, विधान क बरोबर नाही, हे त्याचा आन्सर आहे. पण पळस, शिसम, खैर हे कशात आहे तुमचं? पानझडी, बरोबर ना? तुम्हाला उत्तर सापडलं. कशात आढळतात हे? पानझडी. इथं दिलंय उष्णकटिबंध शुष्क पानझडी. रुंदपर्णी, पाणी रुंद असतात म्हणून त्याला रुंदपर्णी वृक्ष म्हणतात. किती पर्जन्य? 250 सेंटीमीटर. जैवविविधता जास्त असते, बहुविध स्तर असतो. महागुनी, पांढरा सिडार, लाकूड टणक कठीण असतं. 70 ते 120 मध्ये उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी, मध्य maharashtra, लक्षात घ्या, खोरे, मराठवाडा, पश्चिम विदर्भ इथं ते आढळतं. त्यानंतर नीम सदाहरित 200 सेंटीमीटर मिश्र वने असतात. सदाहरित आणि पानझडी याचं ते मिश्रण असतं. पूर्व उतार सह्याद्रीचा, आंबोली इगतपुरी, इतकं टाका. उपउष्णकटिबंधीय सदाहरित, सगळे वनांचे प्रकार, 6च्या 6 वनांचे प्रकार maharashtra तले इथं लिहून टाकले मी. किती? 6च्या 6 प्रकार रिवाईज करून. उपउष्णकटिबंधीय सदाहरित 300 सेंटीमीटर पेक्षा अधिक पाऊस पडतो, महाबळेश्वर, माथेरान, गाविलगड, भीमाशंकर, जे आयोग विचारतं. उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी 150 सेंटीमीटर. पूर्व विदर्भ साग, इमारती, लाकूड तिचा महत्वाचा फायदा आहे. काटेरी वने 70 सेंटीमीटर पेक्षा कमी पर्जन्य, बाबूळ, निवडुंग, खैर, तिवरी.
अवर्षणग्रस्त किंवा उन्हाळा तीव्र असणारा प्रदेश. कांदळ खारफुटीची वने, बरोबर आहे. इथं काय दिलं तिथं मरांडी, शिंपी, सुंदरी, त्या वृक्षांची नावं टाकले, किनाऱ्यावर आढळतात. झाला रिवाईज. प्रश्न जरी फक्त हा सदा हरितोर आला, हे लक्षात घ्या, प्रश्न कुठे आला? सदा हरितोर आला, तरी मी वनांचे सहा प्रकार एका प्रश्नात रिवाईज केले. मी परत परत तो धडा वाचणार नाही. क्लिअर का? समजते आहे का? डोक्याच्या वरून जात आहे असं होत नाही ना सर, लईच वेगळ्या वेळा तुम्ही लिहिल्या तसं नाही. मग दोन रिडिंग नंतर हाच अभ्यास आहे. दोन रिडिंग तुम्ही पुस्तक घेऊन बसा, बोर होतं, कंटाळा येतो, वाचल्या जात नाही, आपण पुढे जात नाही आपला डेटा, हे लक्षात घ्या. मग अजून एक प्रश्न दाखवतो, हा इकॉनॉमीचा प्रश्न आहे सपोज, बरोबर आहे. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण उद्दिष्ट काय? माता मृत्यू दर, मग याचं उत्तर पहिले शोधायचं, उत्तर काय आणि ब, माता मृत्यू दर 100 पेक्षा खाली, सार्वत्रिक लसीकरण. बाल मृत्यू काय चुकलाय? 20 पेक्षा नाही, 30 पेक्षा कमी करणे. मग पहिलं 1952 कुटुंबीय नियोजन सुरुवात, पहिली राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 1976 ला, बरोबर आहे. लग्नाचं वय काय केलं याच्यात, या 76 नुसार 18 आणि 21 केलं. दुसरे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 मध्ये आलं. याच्यात तीन प्रकारचे उद्दिष्ट होते, इमिजिएट गोल, मीडियम टार्गेट आणि लार्ज किंवा लॉंग टर्म टार्गेट. ते टार्गेट्स काय होते वारंवार विचारले 15 फेब्रुवारी 2000 ला, हे वारंवार दिसत आहे. किंवा आणखीन एक प्रश्न, जेव्हा रिकामी जागा अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्री परिषद बरखास्त होते, कुठं? याचं उत्तर आहे लोकसभेत. मग लोकसभेत तिथं दिलं आहे कलेक्टिव्हली रिस्पॉन्सिबल आर्टिकल 75 लोकसभेला, बरोबर, कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबल शब्द आहे. सर्व मंत्री राज्यसभेतले असले ते सुद्धा बरखास्त होतात. Individual responsible of minister article 75, 74 आणि कलेक्टिव्हली कशात आहे 75 मध्ये. आर्टिकल 75 स्पष्टपणे लोकसभेत असा शब्द कुठं वापरलाय? आर्टिकल 75. या अँगलनी ते काय करायचं? रिवाइज करायचं. अँगलनी काय झालं पाहिजे? ते रिवाइज झालं पाहिजे, हे इथे लक्षात घ्या. त्याशिवाय this is the PYQ revision. असे मी काही प्रश्न टाकूच शकतो, सांगूच शकतो. कोणत्या व्यक्तीला पदावरून दूर करताना महाभियोग पद्धत वापरली जात नाही? नाही आहे, बट ऑब्वियस राज्यपाल, because इथे दिलेलं आहे आर्टिकल 156, राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत. राज्यपाल कधीपर्यंत आहे? राष्ट्रपतीची मर्जी असेल. राष्ट्रपती म्हणजेच काय? मंत्रिमंडळाचा 42 घटना दुरुस्ती, बरोबर ना? बंधनकारक आहे सल्ला.
हे लक्षात घ्यायचं आहे. मग ते तुम्हाला सांगावं लागेल इथं काय असेल. राष्ट्रपती आर्टिकल 61 इम्पिचमेंट, मुख्य निवडणूक आयोग रिमूव्हल, सेम मॅनर जज of the Supreme Court, ते त्यात दिलेलं आहे, बरोबर. इथं दिलेलं आहे 1991-93 मध्ये कुठले ज्युडिशियल वर्सेस, ह्याच्यात मी बट not याच्यात ते केसेस लिहिलेले आहे, कारण की हे कुठं लक्ष्मीकांतमधून आलेलं एक्सप्लेनेशन आहे. असं ते हे म्हणजे जुने एक्सप्लेनेशन आहे, जेव्हा मी ते घ्यायचो त्यावेळेस मी त्यात दाखवले आहे तुम्हाला. असं जर केलं तो टॉपिक इतका पक्का बसतो डोक्यात, आयोगाच्या अँगलनी बसतो, चिकित्सक अँगलनी बसतो, आयोगाने किती फिरून विचारलं आपलं उत्तर फास्ट तयार होतं. So this is the revision जी आहे PYQ through करायची आहे. क्लिअर का इथपर्यंत मला सांगा, हा पॉइंट क्लिअर आहे का? रिव्हिजन कशी करायची PYQ through clear झाला आहे का? मी परत सांगतो तुम्हाला, PYQ जे तुम्ही वापरणार आहात, बरोबर ना, यामध्ये काय करायचं, पहिले अँसर शोधायचं, अँसर आलं का नाही तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यानंतर जी जी माहिती तुम्हाला रिकॉल होते ती रिकॉल करा, आणि जी माहिती रिकॉल होत नाही ती तुमचा रिसोर्स काढा आणि ती तिथे लिहून ठेवा. आता पुढच्या सायकलमध्ये काय कराल तुम्ही, जे रिकॉल झालेली लाल माहिती आहे ती पुढच्या त्या PYQ ची रिव्हिजनची सेकंड जी तुमची काय आहे सायकल आहे रीडची, त्यात ती वाचाल. That's all. त्याच्या पलीकडे काही करायचं नाही. क्लिअर का? सो या वेनी ते लक्षात घ्या, फार याच्यात हे करण्याची गरज नाहीये. काही प्रश्न असेल तर तुमचे मला विचारला, I hope तुम्हाला समजलं असेल का PYQ through revision म्हणजे काय, ते अशी करावी लागेल तर फार मोठा उपयोग होतो. मी जस्ट एक मिनिट, नवीन बॅच 8 महिन्याची बॅच प्री प्लस मेन्सची, जी विद्यार्थी 25 आणि 26 असे टार्गेट करताय, 26 साठी ही बॅच आहे, पण 25 प्रीला सुद्धा ही बॅचचा उपयोग होईल. ही आपली टीम आहे. मी स्वतः भूगोल घेतो, बसके सर इकॉनॉमी घेतात, शेंडे सर पॉलिटी घेतात, history घेतात, नागेश शिंदे सर गणित बुद्धिमत्ता घेतात, ऋतुषा मॅडम इंग्लिश घेतात, सौरभ सर सायन्स घेतात, एन्व्हायरमेंटल, IT, RTI आणि करंट प्रवीण राऊत सर घेतात आणि मराठी सुनील सर घेतात. ही आपली टीम आहे. ज्या बॅचबद्दल माहिती पाहिजे असेल 9158479191 अशी तुम्ही करा. या बॅचमध्ये बेसिक सिलेबस आपण रेकॉर्डेड आता स्टेट बोर्ड येतो, थोडा वेळ नाही आहे 25च्या मुलासाठी, 26च्या मुलासाठी तो परत होईल हे नक्कीच आहे, लक्षात घ्या. ॲडव्हान्स प्रिलिम्स आपला पूर्ण सिलेबस होईल, नोट्स प्रिंटेड पूर्ण नोट्स आहे आपला, PYQच्या सेट्स आणि PDF क्लासच्या टीचरच्या नोट्स, क्लास टेस्ट, मेंटरशिप त्यात आणि रिव्हिजन फास्ट ट्रॅक हा असणारा नोट्सचा सेट त्यात आणि PYQचा ठोकळा प्रीचा हा तुम्हाला बॅचच्या फीसमध्ये अवेलेबल असतो, हे पण लक्षात घ्या. तुम्हाला हा घरपोच मिळतो. तुमच्या काही शंका पर्सनल अभ्यासाचे असतील तर माझा हा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर तुम्ही टाकू शकता 9529454881, याच्यावर तुम्ही मला माहिती विचारू शकता. क्लिअर का?
PYQ already आहेच ना लॉन्च. PYQ मागच्या वर्षीच केलेलं आहे आपण, पण प्रीचं PYQ आहे ते. Okay Pankaj, so I hope clear का PYQ द्वारे रिव्हिजन? फार नाही, पण तुम्हाला समजलं असेल तर तुम्हाला एकदम परफेक्ट थोडी करायचं तुम्हाला. शेवटी तुम्हाला कोणाला दाखवायला करायचं नाही, तुम्हाला तुमच्यातला आउटपुट बाहेर पडलं पाहिजे आणि ते परीक्षेच्या स्वरूपात पडलं पाहिजे. लक्षात घ्या, आयोगाच्या PYQचा प्रचंड उपयोग होतो. PYQ repeat आहे, PYQचे अँगल रिपीट आहे, पण आपण फक्त डेटामध्ये वाचतो, तो डेटा परत परत होत नाही. त्यामुळं एक किंवा दोन, माझं म्हणणं दोन रिडिंग करायचे. पहिली मी सांगितली कॉम्प्रेहेन्सिव्ह, दुसरी थोडी शॉर्ट रिडिंग, त्यानंतर PYQ द्वारे सेल्फ एक्सप्लेनेशनच्या मागे लागायचं. त्यासाठी अभ्यास पहिल्या दोन रिडिंगचा होणं महत्त्वाचं आहे, तो चांगला होणं महत्त्वाचं आहे. तो करायचा म्हणून औपचारिकता करायचं नाही आहे, सगळ्या औपचारिकचा हा खेळ नाही आहे, यासाठी चांगलं इनपुट देणं गरजेचं आहे. तो अशा थ्रू तुम्हाला ते करू शकता. Is it clear? शंका असेल तर विचारा, नाही तर मग थांबूया, भेटूया परत पुढच्या लेक्चरला. परत आपले तुमचे पुढचे लेक्चर असणार आहे आता तुमचं गणित बुद्धिमत्ता हे तुम्ही कसं टार्गेट करू शकता. तसं नागेश शिंदे सर तुमचं बुधवारी लेक्चर घेईल, गुरुवारी गव्हर्नर जनरलची सिरीज history ची शेंडे सर चालू करणार आहात, ते तुमचं लेक्चर गुरुवारी असेल आणि शनिवारी करंटचं लेक्चर असेल, हे मी सांगून ठेवतो. त्याच्यात तुम्हाला शेड्यूल डिक्लेअर होईलच, पण या गोष्टी इथे आहेत. यस सौरभ, चला श्वेता, गणेश, रामदास, प्रज्योत, पंकज, चालेल मग अभ्यास करा, भेटूया लवकरच. Thank you.